काँग्रेस कार्यकर्त्यांची कोणतीही कामे थांबू नका, कामे थांबवल्यास विभागीय चौकशी लावू, असा इशारा खासदार प्रणिती शिंदे यांनी बैठकीत दिला. खासदार शिंदे यांनी मंगळवार दिनांक 4 रोजी जिल्हा परिषदेमध्ये खासदार निधी आणि जिल्हा नियोजन समितीच्या कामांचा आढावा घेतला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सुरेश हसापुरे, अतिरिक्त सीईओ संदीप कोहिनकर, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नगराध्यक्ष चेतन नरोटे उपस्थित होते. खासदार शिंदे म्हणाल्या, जिल्हा परिषदेतून काम वाटप होत असताना आमदारांना 60 आणि खासदारांना 40% प्रमाण ठेवावे. सोलापूर लोकसभेतील विधानसभा मतदारसंघातील काही भाजपचे आमदार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची कामे अडवतात, त्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कामे मंजूर करण्यात सांगितले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.